नाशिक येथील पंचवटीतील तपोवन येथे आम आदमी पार्टीचा वतीने वश वाचवण्यासाठी आंदोलन करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती मुकुंद किर्दत साहेब आम आदमी पार्टी महाराष्ट्र प्रवक्ते पुणे यांचासह अमरगांभुर्डे पद्माकर आहेर प्रभाकर वायचाळे प्रदेश सहसचिव योगेश कापसे सह संघटन मंत्री कलविंद गरेवाल गोरख मोहिते श्वेतांबरी आहेर अमोल लांडगे शहर अध्यक्ष नविंद रालूवालिया महाराष्ट्र संघटन मंत्री माजीद पठाण कुमावत राजेश बडगुजर सुमित शर्मा उपस्थित वाचवा नाशिक वाचवा झाडे वाचवा नाशिक वाचवा पण आमच्या हक्काच नाही कुणाच्या बापाच नमस्कार नाशिकवासियांसाठी आम्ही आम आदमी पार्टीतर्फे आंदोलन करतो आहोत खरंतर इथे गिरीश महाजनांनी नाशिककरांची माफी मागायला पाहिजे गेल्या आठवडाभरात जी काय खोटी विधानं केली जे त्या नाशिक तरांना फसवण्याचं धोरण राबवलंय त्याचा नाशिककर म्हणून आणि महाराष्ट्रातली प्रत्येक जनता आज याच्यावरती लक्ष ठेवून की नाशिकमध्ये काय घडत आहे त्यामुळे नाशिककरांच्या बरोबर महाराष्ट्रातली पूर्ण जनता आहे आणि त्याच वेळी गिरीश महाजन जे एकूण फसवत आहेत त्याच्या विरोधामध्ये सध्या नाशिक आवाज म्हणून आम आदमी पार्टी पण इथं आलेली आहे याचं कारण म्हणजे दोन गोष्टी महत्त्वाच्या याच्यामध्ये गिरीश महाजनांनी सांगितलं काय की आम्ही एकाच्या जागी दहा झाडं लावू स्वतः कायद्याच्या माणसाला कायद्याच्या संदर्भात माहिती नाही हे अतिशय गंभीर आहे मी म्हणून मुद्दाहून चालत पत्र लिहून आलो की एकोणीसशे पंच्याहत्तर चा जो कायदा आहे ट्री प्लांटेशनच्या संदर्भात तो काय सांगतो तो हे सांगतो की जेवढ्या वर्षांचं झाड म्हणजे एखादं झाड जर पंचवीस वर्षाचं असेल एखादं झाड जर पन्नास वर्षाचं असेल तर पन्नास झाडं लावायची आहेत दहा वगैरे झाडं नाही लावायची खोटी माहिती देत आहेत हे खरी माहिती ही आहे ते मी कायद्यातलं वाक्य पाहिलं तर तुम्हाला सांगतो कलम पाचवं एकोणीसशे पंच्याहत्तरचं कलम पाचवं पाच अ याच्याप्रमाणे स्पष्ट म्हटलंय द परमिशन टू फेल द ट्रीज ग्रांटेड डीम टू हॅव बीन ग्रांटेड अंडर सब सबटेक्शन ऍप्लिकंट शाल प्लांट सच नंबर ऑफ ट्रीज इक्वल टू द एस्टिमेटेड एज ऑफ द ट्री ज्या झाडाचं वय तिथे आहे ज्या झाडाचं वय पंचवीस वर्ष आहे ज्या झाडाचं वय पन्नास वर्ष आहे तेवढी झाडं लावायची त्या झाडाच्या बदल्यात एका झाडाच्या बदल्यात हा कायदा सांगतो हा कायदा सुद्धा हे फसवायला बसलेले आहेत गिरीश महाजनांनी ही विधानं केली तेव्हाच आम्हाला शंका आली की फसवण्याचं काम चाललंय त्याच्यानंतर जे आलं ते विधान आलं म्हणजे आत्ताचं जे त्या एक्झिबिशन हॉलच्या संदर्भात आलं जर एक्झिबिशन हॉलचं जर असेल तर मुळात हे प्रपोजल वेगळं प्रपोजल आहे या प्रपोजलच्या आडमार्गाने काहीतरी वेगळं धोरण राबवण्याचं हो यांचं आहे मग पुढच्या बारा वर्षानंतर इथे ग्राम कसा होणार याचं उत्तर ते कसं देणार आहेत त्यामुळे हे दोनशे वीस कोटींचा जो प्रपोजल आहे ते सुद्धाच आहे सरकारी मालतीचा किंवा याचं नाही हे पी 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 मॉडेल आहे म्हणजे मा याची मालती कोणाचं आहे ताबा कोणाचं तेहतीस वर्ष वेगळ्याच माणसांचं आहे मग हिंदुत्वाच्या नावाखाली ग्राम म्हणून पालिकेला पण ताबा ठेवता येत नाही पालिका ताबा ठेवत नाही हा पी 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 मॉडेलवरती तिसऱ्याच व्यक्तीला हा ताबा मिळणार आहे हे कुठलं धोरण त्यामुळे या हिंदुत्वाचाही घोष करतात त्यातले साधू संतांनी कधीही नदी बरोबर जेवढं नदीला पवित्र मानलं तेवढं झाडाला पवित्र मानलं वडाचं झाड असेल तुमचं शमीचं झाड असेल पिंपळाचं झाड असेल सर्व झाडं जेवढं नदी आणि पाणी आणि सूर्य हे जेवढे महत्वाचे त्या हिंदू धर्मत्वानुसार आणि इतर धर्मियांच्या साठी सुद्धा ही झाडं तितकीच महत्वाची आहेत त्यामुळे या पद्धतीची खोटं विधान करून पीपीपी पी मॉडेलवरती इथं कुठला तरी प्रोजेक्ट आणण्यासाठी हे धोरण राबून आता नाशिक तरांना गिरीश महाजन फसवत आहेत आणि गिरीश महाजनांनी माफी मागितली पाहिजे आणि पूर्ण प्रोजेक्ट मागे घेतला पाहिजे याचं कारण अजून एक गोष्ट तुम्हाला सर्वांना मी मुद्दा म्हणून सांगतो की महाराष्ट्र आणि अतिशय जबाबदारीने विधान करतो महाराष्ट्रामध्ये हा जो पुणे नाशिक रस्ता चली झाला हा अटल बिहारीच्या काल दोन हजार सतरामध्ये त्रिकोण गोल्डन ट्रायंगल म्हणून झाला याच्यावरती जी झाडं लावायची होती जवळपास चाळीस हजार झाडं लावायची होती त्यांनी लावली नाहीत एन जी टीने जानेवारीमध्ये हा निर्णय दिला आणि सांगितलं की आत्ता चाळीस हजार झाडं लावा म्हणजे हे सतरामधली झाडं आज जवळजवळ सात आठ वर्षानंतर सुद्धा तिथे लावली गेली नाहीत दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक्सप्रेस हायवेवरती गुना बॉम्बे एक्सप्रेस हायवेवरती एक लाख झाडं लावायची होती आयडलवाल्यांना म्हणजे मस मैस्तरांच्या कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट होतं की एक लाख झाडं लावा परंतु प्रत्यक्षात पंधरा वर्षानंतर तिथे चाळीस हजार सुद्धा झाडं नाही आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्याहून अजून गंभीर बाब म्हणजे आम्ही पुण्यामध्ये गेल्या दे, वीस महिन्यांमध्ये किती झाडं लावली आणि किती तोडली याची आकडेवारी घेतली आम्हाला लक्षात आलं ती वीस हजार झाडांचं प्लांटेशन अलाउड केलं त्याच्या बदल्यामध्ये सव्वा लाख झाडं लावायची होती मी म्हणून आकडा परत सांगतो वीस हजार परमिशन दिल्या गेल्या आणि सव्वा लाख झाडं तोडायची होती एकही झाडं लावलं गेलं नाही याचा हिशोबच ठेवलेला नाही यांच्याकडं म्हणजे पुणे महानगरपालिका नाशिक महानगरपालिका मुंबई महानगरपालिका या तिघांकडे पण याचा डेटा ठेवला जात नाही कुठल्याही पद्धतीचा डेटा यांच्याकडे सेव्ह करायची सिस्टीम नाही त्यामुळे झाड तोडल्यानंतर त्याच्या मागे काय घडतं या कायद्यात लिहिलेलं मी पाहिलं ते परत वाचून दाखवतो ती याच्यानंतर त्या माणसाची जबाबदारी आहे ती सात वर्ष सात वर्ष ती झाडं आहेत की नाही ते बघायचं काम आहे हे कोण करणार त्यामुळे सात वर्ष सोडा आज पुणे नाशिक महामार्गावरती आज आठ वर्षानंतर एक झाड नाही आहे प्लांटेशनमधलं आत्ता जेव्हा एन जी टीने आदेश दिला तेव्हा त्यांनी झाडं लावायला सुरुवात केली त्यामुळे ही सर्व विधानं छोटी आहेत नाशिककरांना गिरीश महाजन आणि भाजप सरकार फसवत आहे आणि हे ट्रिपल इंजिन जे काय आहे या ट्रिपल इंजिनमध्ये सामान्य इंजिन मग इथलं जे लोकल इंजिन आहे लोकल माणसं आहेत त्यांचा आवाज ऐकलाच जात नाही आहे हे स्टेटवरनं ठरवलं जात आहे आणि त्यांच्या फायद्यासाठीच धोरण राबवत आहे त्यामुळे आम आदमी पार्टी याच्या विरोधात राहील आज आमची आम आदमी पार्टीचे इथले सगळे कार्यकर्ते इथले सगळे पदाधिकारी आलेले आहेत आणि याचा आम्ही निश्चितपणे निषेध करू आणि याच्या पुढे गरज पडली तर तीव्र आंदोलन करू हा इशारा आम्ही याद्वारे सरकारला देतोय धन्यवाद वाचवा

लाकूड तोड्यातलं करायचं का लाकूड थोड्यातलं करायचं मराठी न्यूज सचिन पाटील नाशिक